छत्रपती शिवाजी <laughs> मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा महाराष्ट्राचा युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले आज या ठिकाणी आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने परभणीमध्ये संविधानाची जी काय विटंबना झाली याच्या निषेधार्थ या, या ठिकाणी अकलोतचे उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन देऊन याचा निषेध नोंदवलेला आहे आणि ह्या निवेदनामधच्या मार्फत आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना हे निव निवेदन आम्ही प्रांतामार्फत देत आहोत या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहेत की के ही जी काय घटना घडलेली आहे त्यामध्ये पोलीस प्रशासनानं तो व्यक्ती हा माथेफिरू असल्याचं सांगितलेलं आहे परंतु आजपर्यंत जेवढ्या काय घटना घडत आहेत ते पोलीस आपलं माथेफिरू आहेत म्हणून सांगून मोकळे होतात परंतु या फिरवून मागून जर ह्या भारत देशामध्ये किंवा राज्यामध्ये जर कोणी अराजकता किंवा दंगल घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर याचाच याची चौकशी झाली पाहिजे याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधून काढला पाहिजे ही घटना घडल्यानंतर परभणीतील जे काही भीमसैनिक आहेत त्यांनी त्या ठिकाणी निषेध नोंदवला निषेध नोंदवल्यानंतर पोलिसांनी नि काही भीमसैनिक मा आणि निरपराध महिला भीमसैनिकांवरती त्या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आहे आणि या लाठीचार्जमध्ये या काही महिला आणि भीमसैनिक या ठिकाणी जखमी झालेल्या आहेत तर ह्या लाठीचार्जचा आदेश देणारे ला पा जे कोणी पोलीस अधिकारी असतील आणि लाठीचार्ज करणारे जे कोणी पुले पोलीस असतील त्यांना त्वरित बडतर्प केलं पाहिजे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ह्या घटनेला जो कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर कडक आणि कडक कारवाई करावी ही आमच्या आजची मागणी आहे भविष्यामध्ये जर ह्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राज्यामध्ये देशामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल हा इशारा आम्ही या सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून देत आहोत जय भीम